नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, काल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान सन्मान निधीचा यवतमाळ येथे एका कार्यक्रमात नरेंद्र मोदीजींनी हे आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित केलेला आहे. तर ज्या शेत म्हणजे असे शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता अजूनही आलेला नाही, तर त्याचं कारण काय आहे ते आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही पी एम किसान सन्मान निधीचा तुम्हाला गेल्या वर्षी म्हणजे गेल्या पंधरा हप्ता तुम्हाला जर आला नसेल आणि काही शेतकऱ्यांना हाही हप्ता आला नसेल तर याचं कारण काय आहे तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगत आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमचं लँड सीडिंग लँड सीडिंग तुम्ही येस आहे का नो आहे ते चेक करा. येस तुमचं लँड सीडिंग नोच्या जागी तर येस पाहिजे आणि पी एम किसान सन्मानच्या पोर्टलला जावा तुम्ही, त्याचा स्टेटस तुम्ही चेक करा, बेनिफिशरी स्टेटस तुम्ही जाऊन चेक करा, त्यामध्ये तुमचं लँड सीडिंग येस पाहिजे, परत आधार सीडिंग तिथं येस पाहिजे आणि आणि तिथं तुमचं लँड सीडिंग येस पाहिजे, बँकेचं आधार सीडिंग आहे ते येस पाहिजे आणि तुमची ई के वाय सी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या तिन्ही गोष्टी जर तुमच्या असेल येस असेल तर तुम्हाला हा हप्ता शंभर टक्के पडलेला आहे आणि जरी पडला नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या तहसीलला जाऊन तुम्ही संपर्क साधा, तुमच्या कृषी पर्यवेक्षकांची यांच्याशी संपर्क साधून तुमच्या त्या त्रुटी दूर करून तुम्ही पुढील हप्त्यासाठी पात्र होऊ शकता. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचा एक हप्ता आलेला आहे आणि नमोचं एक एक काही जणांना एक आलेला आहे, काही जणांना दोन आलेले आहेत, असे टोटल काही जणांना तीन हप्ते आलेले आहेत, काही जणांना दोन आले आहेत. तर असं का बरं? तर मित्रांनो, असं असं कारण असं ह्याच्यामुळं पी एम किसान सन्मान निधीचा गेल्या बारला हप्ता त्यासाठी नमोसाठी काही लोक पात्र नव्हते, ते यावेळेस पात्र झाले, त्यांना एक हप्त्याला आलेला आहे. आणि काही शेतकऱ्यांना गेल्या गेल्या बारला पहिला हप्ता नमोचा पहिला हप्ता पडला होता, त्या ज्या शेतकऱ्यांना नमोचा पहिला हप्ता पडला आहे त्या शेतकऱ्यांना आता दोन हप्ते पडलेले आहेत. तर तुम्ही तुम्ही तुमचं स्टेटस चेक करा. तुम्ही नमोचं याच्यावर नमोच्या वेबसाईटवर काम चालू आहे सध्या, तर ते काम अजूनपर्यंत झालेलं नाही, ते काम ही सुरळीत झाल्यानंतर तुम्ही चेक करा बेनिफिशरी. आणि तुम्ही काही शेतकरी असं कमेंट करतायत की बेनिफिशरी आमचं दाखवत नाही, तर मित्रांनो, हे बेनिफिशरी आता सध्या दाखवत नसतं, कारण तुमचं बेनिफिशरी तिथं तुमचं यू टी आर नंबर असतो. यू टी आर म्हणजे तुमचं तुमचं account F F T O जे असतो तो एफ टी ओ म्हणजे शासनाचा फंड जे असतो तो तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केलेला आहे, त्याच्यात तुम्हाला ते एफ टी ओ चोवीस तास म्हणजे अठ्ठेचाळीस तासानंतर तुम्हाला तिथं दाखव दाखवलं जाईल किंवा न दाखवेल, त्याच्यावर तुम्ही बसू नका. आणि त्यानंतर तुम्हाला अजून एक खुशखबर आहे, ती खुशखबर म्हणजे तुम्हाला आता या